जगाला धर्म शिकवला. हल्लीच्या काळामध्ये कीर्तन लोक ऐकतात महाराज. नाथ महाराजांच्या काळामध्ये जर परिस्थिती जर पाहिली महाराज तर एवढी बिकट परिस्थिती होती, त्या ठिकाणी मंदिरे उद्ध्वस्त केली जायची, कथा कीर्तन बंद पडली होती. अशा परंपरेमध्ये सुद्धा नाथ महाराजांनी, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी कुठेतरी परमार्थाची वाट झाली पाहिजे, चालू झाली पाहिजे, त्याच्यासाठी नाथ महाराज जीवनामध्ये प्रयत्न करू लागले. भगवंताचं नामचिंतन करत असताना भारुडाची रचना त्यांनी केली की किमान भारुड ऐकण्यासाठी तरी लोक या ठिकाणी एकत्रित येतील. भारुडाची रचना केली आणि शांतिब्रह्मनाथांनी पिंगळा सुद्धा गायला महाराज.
हा हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे सरती शेवटी बा माय बांधून देईल, सरती शेवटी बा,
सरती शेवटी बा बांधून देईल, सरती शेवटी बा.
हा एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल.
हे पिंगळा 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 पिंगळा
पिंगळा माधवारी, कोण बोलत देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, कोण बोलत देखा पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, कोण बोलत देखा पिंगळा माधवारी.
हे वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे याचे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
लटिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे, हे लटिकेने बोलू आम्ही वर्तमान खोटे, हे पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
हे पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 धाकड दिंगळा ग, अवघा धाकड दिंगळा ग, अवघा धाकड दिंगळा ग, अवघा धाकड दिंगळा ग,
अवघा धाकड दिंगळा ग, अवघा धाकड दिंगळा ग,
हा नको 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 घालू पिंगळा ग, नको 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 घालू पिंगळा ग,
नको घालू पिंगळा ग, नको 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 घालू पिंगळा,
हे नको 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 घालू पिंगळा ग, नको नको घालू घालू पिंगळा ग,
नको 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 घालू पिंगळा ग, नको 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 घालू पिंगळा.
हे पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
हरी पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग
ए दाताची दातवन गाग कुणी, दाताची दातवन गाग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी
काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
ए कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी,
कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
अहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होती वैष्णी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी,
ए अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होती वैष्णी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या
कारागारती तुमकट होत तिच्या रूपात येऊन, अराजक देखणी होती त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. म्हणून आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान.
पिंगळा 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 माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा माद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखो पिंगळा महाद्वारी,
ए पिंगळा माद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा माद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखो पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
मला वाटतं चिकनगुन्याची साथ परत आली काय आपल्या गावाकडं? आली नाही ना परत?
मला सांगण्याचं तात्पर्य महाराज, एवढे प्रयत्न संत महात्म्यांनी आपल्यासाठी केले की काय हित आहे की खऱ्या अर्थाने आपण सर्व सन्मार्गाने गेलो पाहिजे, याच्यासाठी संत महात्म्यांनी एवढे प्रयत्न केले. पण तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू अवतार तुम्हा धराया करण उद्धाराया जन जड जीवा, जड जीवांचा उद्धार करण्यासाठी संत महात्मे या जगतामध्ये अवतीर्ण झाले. अरे या जगतामध्ये अवतीर्ण होणं, सुख भक्ती भाव धर्म या सर्वांची वाढ त्या ठिकाणी केली. फक्त ज्या मार्गाने संत महात्मे गेले तो मार्ग जीवनामध्ये आपण अवलंब केला पाहिजे, त्या मार्गाने आपण जीवनामध्ये गेलं पाहिजे. हे धर्मकार्य आहे. कारण की संत महात्मे सांगतात आणि पूर्वीच्या काळीचा भाग वेगळा होता महाराज, परंतु तुकोबाराय सांगतात की तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. आज तरुण हा कीर्तनामध्ये पाहिजे, तरुण पिढीने कीर्तन ऐकलं पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे आणि का काळाची गरज आहे महाराज. परंतु बऱ्याच पैकी असं आणि बऱ्याच वेळा असं घडतं की तरुण मुलांना सुद्धा वाटतं केला पाहिजे परमार्थ, आणि आपल्यालाही वाटतं. मला सांगा, 100 वर्षाचं आयुष्य त्या ठिकाणी दिलं, किती वर्ष आपण जगणार आहोत याची गॅरंटी वॉरंटी काही देता येत नाही. बरेच जण खाऊ नये ते खातात, पिऊ नये ते पितात, आणि अशा लोकांना जर कीर्तन ऐकल्याच्या नंतर वाटलं की घालावी बाबा पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये, व्हावं परमार्थिक आपण, तर त्यांना असं वाटतं की आता लाज वाटते आपल्याला या गोष्टीची. का आपल्याच गावातली, आपल्याच भागातली, आपल्याच समाजामधली, आपल्याच पाहुण्यामधली लोक आपल्याला म्हणतील करून करून भागला आणि देवपूजेला लागला असं. आणि त्याच्यामुळे लाजतात महाराज बरेच जण. नाहीतर बऱ्याच मंडळीची इच्छा असते परमार्थामध्ये येण्याची, परंतु त्यांच्यासाठी तुकाराम महाराज सांगतात, काय सांगतात, इथून पाठीमागे जे तुमचं आयुष्य गेलं, मग कुणाची 25 वर्ष मागं पडली असतील, कुणाचे 50 पडले असतील, कुणाचे 75 पडले असतील, कुणाच्या मुखात एकही दात राहिला नसेल विठ्ठल विठ्ठल म्हणण्यासाठी. पाठीमागे जे काही आयुष्य गेलं बाबा तुमचं ते जाऊ द्या, पाठीमागे वळून भूतकाळाकडे बघू नका. अरे मागे गेले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, तुमची जामीनदारी मी घेतो. पर काय जामीनदारी घेतली संत महात्म्यांनी? अरे आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. मागं गेले ते आयुष्य जाऊ द्या, कसं गेलं त्याच्याकडे बघू नका, राहिलेले किती वर्ष तुमच्या हातामध्ये आहेत ते भगवंताच्या चिंतनामध्ये घालवा.
भगवंताची प्राप्ती जीवनामध्ये आपण करून घेतली पाहिजे. असं आपली कीर्तनाची नियोजित असणारी वेळ ही संपलेली आहे. बोलण्याच्या ओघामध्ये जर काही चुकीचे शब्द गेले असतील तर ते बुद्धीचे दोष म्हणून या ठिकाणी सोडून द्या. जे काही चांगलं आहे ते संत महात्म्यांचे शब्द म्हणून आत्मसात करा. या ठिकाणी आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये आमची श्री ज्ञानाई मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. या सर्व मुली ज्या एवढ्या दिसतात पाठीमागे, ज्या साथ करतात, या ठिकाणी या सर्व मुली या संस्थेमध्ये शिक्षण घेतात. यांच्यासारख्या 135 मुली संस्थेमध्ये शिक्षण घेतात. या सर्वांनी फार सुंदर साथ केली अंतःकरणापासून, यांचे सर्वांचे आभार. मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण वेदांत महाराज संस्थे तेही संस्थेचे विद्यार्थी आहेत, फार सुंदर साथ केली. मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण सागर महाराज गुंजाळ यांनी सुद्धा अगदी वेळेवरती येऊन फार सुंदर या ठिकाणी मृदुंगाची साथ दिली. अंतकरणापासून यांचे सर्वांचे आभार. माझे पतीही या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतकरणापासून यांचे सर्वांचे आभार. आपल्याच गावामधील गुणीजन असणारे गायक आदरणीय हजारे महाराज अंतकरणापासून यांचे सुद्धा या ठिकाणी आभार. या ठिकाणी बऱ्याच लांबून आपल्या कीर्तनरूपी सेवेकरिता बरेच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आमच्या संस्थेची विद्यार्थी माझी असणारी कन्या योगिता दिदी डोंबाळे त्याही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या पाठीमागे 5-6 महिन्यापूर्वी मी सांगितलं की मला बरेच जावई आले, त्या सौ झाल्या. अंतकरणापासून योगिताचे सुद्धा आभार. त्या ठिकाणी योगिता दिदीचे वडील आदरणीय डोंबाळे काका तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतकरणापासून त्यांचे आभार. या ठिकाणी हरिभक्तपरायण पूजा दिदी मस्कर तीही संस्थेची विद्यार्थी आहेत, त्यांचे आईवडील या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतकरणापासून यांचे आभार. बरेच पालक मंडळ या ठिकाणी आहेत. या ठिकाणी हरिभक्तपरायण विकास महाराज अवसरे, आदरणीय आमचे दीपक भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अंतकरणापासून यांचे आभार. आणि यांच्यापेक्षा पाठीमागं बसलेले सर्व पाहुणे मंडळी असतील, महिला वर्ग, पुरुष वर्ग, सर्वजण एवढे 2 तास शांत या ठिकाणी बसलात अंतकरणापासून यांचे सर्वांचे आभार. माझा आवाज काय एवढा मोठा नाही, परंतु आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी पोहोच केला अशी असणारी आदरणीय साऊंड सिस्टीममध्ये भाऊ अंतकरणापासून यांचेही सर्वांचे आभार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ही संकल्पना या हरिकीर्तनाची, सत्यनारायणाची महापूजा असेल, पांडुरंग परमात्म्याची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा असेल, ही संकल्पना या कुटुंबाने या ठिकाणी ही सुचली त्यांना की बाई कार्य सुंदर असणारं केलं. हे कार्य या ठिकाणी माझी असणारी कन्या नंदिनी दिदी गणेश भोगे हे दोन्ही उभय दाम्पत्य जे आहेत, हे कार्य जे आहे परमार्थाचं, ही असंच परमार्थाचं कार्य सदैव आणि सतत त्यांच्या हातून घडो ही भगवंताच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना अंतकरणापासून करेल. आणि झालेली सेवा या ठिकाणी चाल होईल आणि नंतर सेवेला पूर्ण विराम.